सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस प्रयागराज येथील कुंभमेळ्यासाठी निघालेली रेल्वे गाडी क्रमांक एकोणावीसशे शून्य पंचेचाळीस सुरत छपरा ताप्ती गंगा एक्सप्रेस गाडी ही जळगाव स्टेशनवर आल्यानंतर दुपारी सव्वा तीन वाजेच्या सुमारास ही भुसावळकडे रवाना झाली. त्यावेळी जळगाव स्टेशनपासून एक किलोमीटर अंतरावर अज्ञात समाजकंटकांनी एक दगड फेकल्याने बी सिक्स कोचमधील एकोणचाळीस क्रमांकाच्या खिडकीचे काच फुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जळगाव.
सर, काय सांगणार, कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या ट्रेनवर या ठिकाणी दगडफेक केल्याची घटना समोर आली जळगावात.
Train number one nine zero four five Surat Chhapra Tapti Ganga express Jalgaon स्टेशनवर साधारणतः तेरा मिनिट थांबल्यानंतर पंधरा वाजून पंधरा मिनिटांनी गाडी प्लॅटफॉर्म नंबर दोनवरून रवाना झाली असता ट्रेनचे जवळपास एक दहा पंधरा बोगीज प्लॅटफॉर्म क्रॉस केले असता कोणीतरी शरारती माणसाने गाडीवर एक दगड फेकला. त्या कारणानं बी सिक्स कोचची थर्टी नाईन नंबरची बर्थची काच फुटली. आम्हाला समजल्यानंतर आम्ही तत्काळ मेसेज भुसावळ आर पी एफला दिला. भुसावळ आर पी एफने गाडी चेक केली, एक काच फुटलेला आढळला. यात्रीबरोबर चौकशी केली असता कुठल्याही यात्रीला इंजुरी झाली नाही. मी तत्काळ घटनास्थळावर जाऊन बघितले असता घटनास्थळावरून जनरली पटरीवरून लोकांचे काही लोकांचे आवागमन चालत असते. घटनास्थळ फिक्स नव्हते, तर मी साधारणतः एक किलोमीटरपर्यंत ट्रॅक चेक केला, आजूबाजूला चौकशी केली, पण अद्यापर्यंत मला त्या व्यक्तीबद्दल काही समजले नाही. घटनेची चौकशी चालू आहे. आम्ही या संबंधात गुन्हा दाखल केलेला आहे. जी घटना घडली त्याच्या संदर्भात आम्ही गुन्हा क्रमांक एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस under section one fifty three आणि एकशे सत्तेचाळीस रेल्वे अधिनियम अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे अज्ञातच्या विरोधात.
सर, जनतेला तुम्ही आवाहन काय करणार आहे? कारण रेल्वे प्रवाशांनी थेट रेल्वे मंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना सुरक्षेचं आवाहन केलेलं आहे की आमचा प्रवास सुरक्षित व्हायला पाहिजे असं आवाहन केलेलं आहे.
जी घटना घडलेली आहे ती कोणीतरी शरारती माणसाद्वारे करण्यात आलेली आहे. अशी दगडफेक म्हणून अशी काही घटना घडलेली नाही आहे. रेल्वे ट्रॅकच्या आजूबाजूला घरं, झोपडपट्टी वगैरे असतात. लहान लहान मुले वगैरे शरारती मुलांकडनं असं दग ट्रेनवर एखादा दगड मारण्याची घटना होत असते. तरी त्या संदर्भात आम्हीसुद्धा जागृती करत असतो. संबंधित एरियामध्ये जाऊन आम्ही तिथले सरपंच, ग्रामसेवक किंवा नगरसेवक यांना भेटून आम्ही जनजागृती मोहीम देखील करत असतो. आणि जर असे वारंवार घटना घडत असतील कुठे तर आम्ही त्या ठिकाणी ॲम्बुश चेक पण करत असतो.
हम सभी को हम आज प्रयागराज के लिए निकले हैं सूरत उधना से, और आज तारीख बारह और फर्स्ट जनवरी एक बारह एक दो हजार पच्चीस के कुंभ के लिए सभी यात्री हमारे साथ हैं, जो कि जलगांव से गाड़ी छूटी, कम से कम तीन किलोमीटर आगे कोई असामाजिक तत्वों द्वारा पत्थर फेंका गया. हम रेलवे मिनिस्टर से नम्र विनती करते हैं, हमारे लोग की सुरक्षा प्रदान किया जाए और मुख्यमंत्री, प्रधानमंत्री जी से निवेदन है कि आज पहली यात्रा गंगा ताप्ती ट्रेन में और पहला महाकुंभ जो महामकर संक्रांति के दिन लगता है, हम लोग वहां के लिए आज हमारे गुजराती भाई सब, हम तो यूपी से बिलोंग करते हैं, लेकिन ये सभी लोग के साथ हम भी जा रहे हैं, जो कि आज हम लोग पत्थर के शिकार हुए हैं. ये नाइट में हमारी सुरक्षा के लिए कृपया ध्यान दिया जाए. बस यही मैं प्रधानमंत्री जी से आह्वान करता हूं. जय सिया राम.
कोच क्या है?
कोच बी सिक्स है मैडम.
बी सिक्स.
जी.
जी, धन्यवाद.